दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटामागील एक नाही तर 4 डॉक्टरांची क्रूरता हे उघडकीस आले. त्यापैकी 3 डॉक्टरांना पोलिसांनी आधीच अटक केली होती आणि चौथा डॉक्टर जो फरार असल्याचं म्हटलं जात होतं त्यांनी अटक होण्यापूर्वीच दिल्लीत आत्मघाती हल्ला केल्याचा संशय आहे. CCTV फुटेजमध्ये दिसणारा आणि आत्मघाती हल्ल्यामध्ये संशयित मानला जाणारा डॉक्टर उमर मोहम्मद असल्याचं सांगितलं जात आहे, जो अटकेच्या भीतीने फरार असल्याचं सांगितलं जात आहे. डॉक्टर उमर फरीदाबादमधील अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये कार्यरत होता. डॉक्टर उमर मोहम्मदने हा स्फोट घडवून आणलाय. सोमवारी संध्याकाळी लाल किल्ल्याजवळील चांदणी चौकात झालेल्या कार बॉम्बस्फोटामधील संशयित डॉक्टर मोहम्मद उमर हा फरीदाबाद दहशतवादी मॉडेलमधील फरार आरोपी असल्याचं सांगितलं जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो स्फोटात वापरलेली i20 एक कार चालवत होता. अटकेच्या भीतीने त्यानं घाईघाईनं 2 साक्षीदारांसह स्फोट घडवण्याचं प्लॅनिंग केलं आणि संध्याकाळपर्यंत तो घडवून आणला असा संशय आहे. CCTV फुटेजवरून फरार संशयिताची ओळखही पटले. उमरनं स्फोटकांसोबत डिटोनेटर कारमध्ये ठेवल्याचं वृत्त आहे. फरीदाबादमधून मोठ्या प्रमाणात जप्त केलेलं अमोनियम नायट्रेट या मोठ्या स्फोटासाठी इंधन तेलासह वापरलं गेलं होतं असं तपासात समोर आले. स्फोटाचं ठिकाण आणि वेळ लाल किल्ल्याजवळ जास्तीत जास्त जीवितहानी व्हावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एक नरेटिव्ह तयार करावं यासाठी निवडण्यात आली होती. सोमवारी संध्याकाळी 6:52 सुमारास या स्फोटाच्या वेळी डॉक्टर उमर हा उपस्थित होता याची पुष्टी CCTV फुटेजवरून होते. 3 तास पार्किंगमध्ये उभी होती कार. हल्ल्यात वापरलेली कार ही घटनेच्या 3 तास आधी जवळच्या मशिदीजवळ उभी होती. ती त्या पार्किंगमध्ये दुपारी 3:19 वाजता आली आणि स्फोटाच्या फक्त 4 मिनिट आधी म्हणजे सकाळी 6:48 वाजता ती कार काढून टाकण्यात आली. सुरुवातीला ड्रायव्हर डॉक्टर उमरचा चेहरा स्पष्ट दिसत होता, परंतु पुढे गेल्यावर त्याने मास्क घातला होता. स्फोटाच्या वेळी संशयित कारमध्ये एकटाच होता असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. कारमध्ये आणखी 2 लोक होते. हरियाणा नोंदणी क्रमांक असलेली कार बदरपूर सीमेवरून दिल्लीत प्रवेश केलं असं याआधी पोलिसांनी म्हटलंय. डॉक्टर मुझम्मिल शकीलच्या अटकेत दहशतीत. सूत्रानुसार डॉक्टर मुझम्मिल शकीलच्या अटकेची बातमी कळताच डॉक्टर उमर हा घाबरला असावा म्हणून त्यानं आत्मघातकी हल्ला हा जलद केलाय. हरियाणा आणि काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाईमध्ये या डॉक्टरकडून 2900 किलो IED बनवण्याचं साहित्य जप्त केलं होतं. शकील हा फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठामध्ये तो प्राध्यापक आहे. डॉक्टर आदिल राथेर आणि डॉक्टर शाहीन यालाही अटक. पोलिसांनी आत्तापर्यंत फरीदाबाद दहशतवादी मॉडेलमधून एकूण 8 जणांना अटक केली. त्यापैकी 7 जण काश्मीरमधील आहेत. डॉक्टर मुझम्मिल शकील उर्फ मुसेब हा पुलवामा येथील कोईल येथील रहिवासी. या प्रकरणामध्ये अटक केलेला दुसरा डॉक्टर आदिल राथेर हा कुलगाम येथील वालपोरा येथील रहिवासी आहे आणि तो अनंतनाग येथील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात तैनात होता. तो मोहम्मद उमरचा खूप जवळचा असल्याचं सांगितलं जाते. पोलिसांनी लखनौ येथील रहिवासी असलेल्या शाहीन शाहिद या महिला डॉक्टरलाही अटक केली आहे. ती अल फलाह विद्यापीठामध्ये डॉक्टर शकीलची सहकारी देखील आहे आणि अटक करण्यात आलेल्या डॉक्टरांपैकी पहिला डॉक्टर हा अनंतनाग येथील रहिवासी आहे. 27 वर्ष डॉक्टर आदिल राथेर होता, ज्याला एका आठवड्यापूर्वी श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदशी संबंधित पोस्टर्स लावल्याबद्दल अटक करण्यात आली होती. त्याच्या वैयक्तिक लॉकरमधून AK-47 ही जप्त करण्यात आली होती.